लहानपणी एका लहानशा खोलीत आपल्या कुटुंबासोबत गरिबीत दिवस काढले. चाळीत दिवस काढलेल्या अभिनेत्याने आपल्या मेहनतीने बॉलिवूडमध्ये तुफान लोकप्रियता मिळवली. हा अभिनेता आहे विक्की कौशल. आज बॉलिवूडचा स्टार अभिनेता असलेल्या विक्की कौशलची पहिली कमाई 1500 रुपये होती. आज तो एका सिनेमासाठी कोट्यवधी रुपये चार्ज करतो. मसान सिनेमातून विक्कीने त्याची ओळख मिळवली होती. एका मुलाखतीत बोलताना विक्कीने आज तो जिथे आहे तिथे पोहोचण्यासाठी त्याने मोठी संघर्ष केला आहे. विक्कीचे वडील श्याम कौशल बॉलिवूडमध्ये अक्शन दिग्दर्शक होते. एक काळ असा होता ज्यावेळी त्यांच्या कुटुंबाला मुंबईतील एका लहानशा चाळीत दिवस काढावे लागले होते. त्यानंतर विक्कीच्या वडिलांना हळूहळू चांगली कामं मिळू लागली आणि त्यांची परिस्थिती बदलू लागली. विक्की कौशलचा पहिला पगार 1500 रुपये होता. आज तो एका सिनेमासाठी 20 कोटींपर्यंत चार्ज करतो. अभिनेत्याने आतापर्यंत त्याच्या करिअरमध्ये 100 कोटींहून अधिक कमाई करणारे 5 सिनेमे दिले आहेत. उरी, the surgical strike, राजी, संजू, जरा हटके जरा बचके आणि Sam Bahadur या सिनेमांनी 100 कोटींहून अधिकची कमाई केली. नुकत्याच आलेल्या Sam Bahadur आणि डंकी सिनेमातील विक्कीच्या अभिनयाचं कौतुक होताना दिसतं आहे. अभिनेत्याला डंकी सिनेमात अतिशय कमी स्पेस मिळाला असला तरी त्याची चर्चा आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.